आपण बघत आहात अपंग बांधव कोन बनेगा करोडपतीच्या शोमध्ये सहभागी झालेले आहेत.
मैं सब इंडिपेंडेंट हूँ, वहीं पे कपड़े रहते हैं, कपड़े चेंज कर सकता हूँ खुद ही, खुद ही ये बेड पे आके करना पड़ता था।
त्यांची विशेष प्रतिक्रिया.
वॉकिंग करने का रहा तो मुझे कैलिपर लगा के चलना पड़ता है। तो मैं आयुर्वेदिक डॉक्टर बनना चाहता था सर, वही पढ़ाई चालू थी मेरी सर। सब एक्सीडेंट की वजह से सब रुक गई थी सर मुझे जिंदगी। आज कुछ अचीव किया ऐसा लग रहा है सर मुझे।
हाँ सर, बहुत बहुत धन्यवाद.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवाद मध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण अशा ठिकाणी आलेलो आहोत की चिखली शहरामध्ये अग्रगण्य व्यक्ती म्हणून या ठिकाणी ओळखल्या जाणारे एक शिक्षक आहे आणि शिक्षिका आहेत, आदरणीय मेहत्रे. मेहत्रे सरांच्या या ठिकाणी आपण घरी आलेलो आहोत आणि त्यांचे चिरंजीव आपल्या सोबत आहेत. त्यांनी अशी काही करामती या ठिकाणी केलेली आहे की संपूर्ण भारतामध्ये, भारत राज्याच्या बाहेर सुद्धा या ठिकाणी ते प्रसिद्ध या ठिकाणी झालेले आहेत. जो केबीसीचा जो शो आहे कोन बनेगा करोडपती, आदरणीय अमिताभ बच्चनच्या सोबत शो मध्ये त्यांनी या ठिकाणी मजल त्यांची या ठिकाणी गेलेली आहे. आणि आज रात्री ठीक नऊ वाजता त्यांचा हा एक शो या ठिकाणी सोनी टीव्हीवर या ठिकाणी होणार आहे. तरी जास्तीत जास्त चिखलीकरांनी नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातील, संपूर्ण महाराष्ट्रातील आणि संपूर्ण भारतातील जनतेने हा जो शो आहे तो बघावा. आपल्यासोबत ते स्वतः या ठिकाणी जोडलेले आहेत आदरणीय मेहत्रे. हार्दिक स्वागत, सुस्वागतम. आज या ठिकाणी काय सांगणार, आजचा हा जो शो या ठिकाणी आपला सायंकाळी सोनी टीव्हीवर दिसणार आहे?
धन्यवाद. माझं नाव निखिल राजेंद्र मेहत्रे, मी राहणार चिखली, जिल्हा बुलढाणा येथील आहे. मी के बी सीसाठी पंधरा वर्षापासून प्रयत्न करत आहे. पंधरा वर्षापहिले माझा ॲक्सिडेंट झाला होता, रोड ॲक्सिडेंट. त्यात मला अपंगत्व आलं होतं, मला स्पायनल कॉर्ड इंजुरी झालेली आहे. तेव्हापासून मला के बी सीचा के बी सी पहिलं सुरुवातीला पण आवडायची, पण मी कंटिन्यू पंधरा वर्षापासून के बी सी पाहत आहे. त्याची मला आवड निर्माण झाली. मी पंधरा वर्षापासून के बी सी ऑनलाईन खेळत आहे सोनी प्ले अलॉंग ॲपवर. तर मला यावर्षी त्यांचा पंचवीस मेला ऑडिशनसाठी मुंबईला कॉल आला होता. तर ऑडिशनमध्ये गेल्यानंतर तिथं पेपर झाला. जवळपास दहा हजार मुलं मुली होते, त्यातले दीडशे जणं त्यांनी सिलेक्ट केले. पेपर पास फक्त दीडशे जणं झाले झाले होते ते, त्यामध्ये दीडशे जणं मग इंटरव्ह्यू करता सिलेक्ट केले ते त्यांनी. मग आमचा पंचवीस मेलाच इंटरव्ह्यू झाला मुंबई येथे. त्यानंतर आता मला त्यांचा अठ्ठावीस ऑक्टोंबरला कॉल आला की तुम्ही फास्टेस्ट फिंगर फर्स्टसाठी सिलेक्ट झालेले आहे.
अच्छा.
तर आपली शूटिंग राहील चार ता चार तारखेपासून तर सात तारखेपर्यंत आणि टी व्हीवर लाईव्ह शो सतरा व अठरा नोव्हेंबरला येईल.
अच्छा.
अं, तर मी मुंबईला गेलो होतो, तर माझं फास्टेस्ट फिंगर फर्स्टमध्ये मी सिलेक्ट झालो आणि अमिताभजी समोर मी के बी सी खेळलो. मी अकरा प्रश्नाची बरोबर उत्तर दिली, साडेसात लाख रुपये जिंकले मी. मला बारावा प्रश्न येत नव्हता. मी दोन लाईफलाईन घेतले, पण ते कन्फ्युजिंग लाईफलाईन कन्फ्यूज झालो मी त्याच्यात, म्हणून मी त्याचं काही उत्तर दिलं नाही साडेबारा लाखाचं.
अच्छा,
मी साडेसात लाखावर क्विट केलं. हम्म.
पण आज या ठिकाणी तुम्ही जे ध्येय या ठिकाणी गाठलेलं आहे केबीसी शोचं, त्याच्यामध्ये या ठिकाणी सर्व श्रेय कोणाला देणार?
अं, माझे आई वडील. मी स्वतः खेळत पण होतो, पण माझी परिस्थिती अशी आहे की मला कोणाच्या अ, सा सहाऱ्याची गरज असते जागोजागी.
सहारे.
माझे आई वडील हे आई वडील आणि माझा परिवार हे अ, माझ्या सोबत राहिले, स मला सपोर्ट देतात वेळोवेळी, त्यामुळं मी हे ध्येय गाठू शकलो. कारण की जाणं येणं, बाहेरगावी जाणं येणं, मला सपोर्टशिवाय एकटं मी कुठेही जाऊ शकत नाही. मला सपोर्टशिवाय सपोर्टची गरज असते कोणाची सोबत, आधाराची गरज असते मला.
अच्छा, हा, आधारांची गरज आहे. पण आज काय सांगणार की आज या मनामध्ये या ठिकाणी फार आनंद या ठिकाणी आपल्या परिवारामध्ये होत असेल, कारण की मित्र परिवारामध्ये होत असेल. ज्या शाळेमध्ये आपण शिकलायत त्या शाळेचे जे गुरुजन वर्ग सुद्धा या ठिकाणी तो शो या ठिकाणी बघणार आहे आणि सर्व चिखलीमध्ये या ठिकाणी आपला जन्म असल्यामुळे, राहणं असल्यामुळे चिखलीकरांना सुद्धा या ठिकाणी आनंद होणार आहे, जेणेकरून त्या भावना कशा विशद करणार?
नाही, खूप आनंद झालेला आहे मला. पंधरा वर्षाची माझा प्रयत्न सफल झाले. मी कंटिन्यू त्या याच्यात राहिलो. दरवर्षी जेव्हा शो चालू व्हायचा त्याच्या पहिले काही क्वेश्चन्स असायचे, त्याच्यानंतर पण हे असायचे शोच्या मदत क्वेश्चन्स, मी कंटिन्यू खेळत राहिलो. त्यामुळं मला यावर्षी मला सफलता प्राप्त झाली. मी कं
पण आपलं शिक्षण कुठे झालेलं नेमकं?
अं, मी पहा दोन हजार दहामध्ये जेव्हा माझा ॲक्सिडेंट झाला, मी तेव्हा बी एम एस कॉलेजला होतो चिखलीला, S R C Ayurvedic medical कॉलेजला. तर तेव्हा माझा ॲक्सिडेंट झाला, तर तेव्हा मी चार पाच वेळेस सर बेड रेस्टवर होतो, त्यामुळं माझं शिक्षण ते ड्रॉपआउट झालं.
हो,
नंतर मी दोन हजार सोळामध्ये गावंडे कॉलेज ऑफ फार्मसीला डीफार्म केलं. मला मेडिकल टाकायचं आहे, माझं पु पुढचं ध्येय मेडिकलचं हिशोबानं मी फार्मसी केलं sir, Gawande college of pharmacy साखरखेडला.
आहे. हो, साखरखेडा.
हम्म.
पण आज या ठिकाणी आज हा जो शो बघत असताना या ठिकाणी आज तुम्ही एकत्रितपणे या ठिकाणी शो बघणार, घरचे सर्वच कंपनी, तुमचे नातेवाईक मंडळी, तुमच्या गल्लीतील मंडळी, मित्रमंडळी, आणि तो शो बघत असताना या ठिकाणी फार मनाला या ठिकाणी आनंद सुद्धा होणार आहे. परंतु आई बाबांचा हे जे संघर्ष आहे तो संघर्ष या ठिकाणी फार राहिलेला आहे, कारण आपल्याला अपंगत्व आल्यामुळे या ठिकाणी आई वडील काही काही परिस्थिती अशी असते मित्रांनो की खचून या ठिकाणी परिवार जातोय. पण आज या ठिकाणी तुमच्या ह्या उमेदीने, या ठिकाणी जिद्दीने या ठिकाणी त्यांना आणखीन या ठिकाणी पंख या ठिकाणी भरारी या ठिकाणी घेण्याचा वेळ या ठिकाणी आलेला आहे. काय सांग?
मी आज जो इथपर्यंत पोहोचलो त्याचं सर्व श्रेय आई वडिलांना आहे. कारण की मी ज्या कंडिशनमध्ये होतो, आता माझं अपंगत्व असं नॉर्मल अपंगत्व नाही आहे. माझं कसं आहे, माझी हाफ बॉडी पॅरालिसिस झालेली आहे. त्या बॉडीमध्ये काही संवेदना नाही.
माझे दोनदा पाय उंदरानं खाल्ले तरी मला समजलं नाही.
बरं
कोणी केस वडले तरी समजत नाही, खाली लघवी संडासचं बी समजत नाही.
बरं दिनचर्या कशी आहे नेमकी?
दिनचर्या अशी की सकाळी मी उठल्यानंतर माझं नित्यक्रम करतो, आंघोळ वगैरे करतो. आता जुन्या घरात तरी माझं सपोर्ट लागायचं, माझा आईवडिलाचा आधार लागायचा ते सर्व क्रिया करण्यासाठी. चार पाच वर्ष तर आईवडिलांना गादीवरच केलं माझं सर्व. नंतर आयडिया सुचत गेल्या, मग तरी पण सपोर्ट लागत जा, थोडा बहुत सपोर्ट लागायचा. आता या नवीन घरात अशी सुविधा केलेली आहे की मला कोणाच्या सपोर्टची गरज नाही आहे. मी स्वतःच सर्व करतो माझं नित्यक्रम, हा सर्व सर्व स्वतःच करतो मी.
अच्छा, सर्व सर्व सर्वच. अच्छा, बरं ट्रीटमेंट कुठे घेतली नेमकी?
ट्रीटमेंट पहा, माझा ॲक्सिडेंट झाल्यानंतर बुलढाण्याला चोपडे डॉक्टरकडं ॲडमिट केलं होतं मला तिथंच. बुलढाण्याला ॲक्सिडेंट झाल्यामुळं चोपडे सरांकडून मग मला डॉक्टर उमेश गडपाले न्यूरोसर्जन अकोल्याला विदर्भ हॉस्पिटल तिथं शिफ्ट केलं.
अकोल्याला.
तर तिथं मी एक सव्वा महिना होतो जवळपास. माझं बाराव्या दिवशी ऑपरेशन झालं आणि तेव्हा डॉक्टरनं सांगितलं होतं बा याला व्हीलचेअरच हा जीवनभर राहील, तरी तुम्ही एकदा मुंबईला डॉक्टर आलोक शर्मा आहे न्यूरोसर्जन, neuro Neurogen brain and spine institute आहे त्यांचं हॉस्पिटल नवी मुंबईला.
अच्छा, हां, त्यांना दाखवा.
तिथं मी पाच वर्ष ट्रीटमेंट घेतली पण मला काही फरक पडला नाही सर. स्टेम सेल थेरपी घेतली मी. नंतर मग आयुर्वेदिक ट्रीटमेंट कोणी जे सांगितली ती ट्रीटमेंट ट्रीटमेंट केली दहा बारा वर्ष.
हो, जे सांगितले ते केले, बरोबर आहे.
आता सध्या काही ट्रीटमेंट नाही आहे आणि याच्यावर ट्रीटमेंट या आमच्या आजारावर ट्रीटमेंट नाही आहे. Spinal cord injury, nervous system तुटलेली माझी सर, त्याच्यावर जगात कुठेही इलाज नाही आहे.
नाही. हो, आपण या ठिकाणी समाधानी आहात का? कारण की जीवन जगत असताना समाधान फार महत्वाचं आहे.
नाही, समाधानी खूप आहे मी. आता जे आहे ते आहे, ते एक्सेप्ट केलेली परिस्थिती म्हणून मी काही टेन मला ते काही टेन्शन येत नाही कधी काही
अच्छा, बरं आज या ठिकाणी तुम्ही जे ध्येय या ठिकाणी पूर्तीसाठी पुढे जात आहे आणि तुमच्यासारखे असे अपंग या ठिकाणी भरपूर बांधव आहेत, भगिनी आहेत, त्यांना काय संदेश देणार? कारण की जीवनामध्ये ते खचून जात आहेत.
नाही. खचून न जाता जीवनात संघर्ष करावा हाच संदेश देऊ इच्छितो मी, त्याशिवाय काही पर्याय नाही आहे.
नाही, आज अवस्था अशी झालेली आहे की या डिजिटलच्या या ठिकाणी धर्तीवर या ठिकाणी विद्यार्थी वर्ग या ठिकाणी प्रशिक्षण या ठिकाणी घेतोय, शिक्षण सुद्धा करतोय, परंतु काही विद्यार्थी या ठिकाणी विद्यार्थ्यांनी दिशाहीन होत होण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय, त्याबद्दल काय?
नाही, अभ्यासात सातत्य ठेवायचं, दिशाहीन झाले तर भविष्य बिघ बिघडेन एवढंच सांगू इच्छितो मी. मी कंटिन्यू सातत्य ठेवलं म्हणून मला इतक्या वर्षानंतर यश आलं.
मित्रांनो, हे होते आपल्यासोबत.
एका वर्षाची काही मेहनत नाही ही, कंटिन्यू मी पंधरा वर्षापासून मेहनत केली तेव्हा आज मला जाण्यास भेटलं तिथं.
कुठेतरी या ठिकाणी मनामध्ये या ठिकाणी त्यांच्या आई वडिलांनी या ठिकाणी घेतलं होतं की कुठेतरी आपला मुलगा या ठिकाणी एक भरारी घेईल आणि आपलं सुद्धा या ठिकाणी नाव कमवेल आणि आपल्या गावाचं सुद्धा शहराचं सुद्धा नाव कमवेल. म्हणून आज त्यांनी जिद्द, त्यांची मेहनत, त्यांची कामाला या ठिकाणी आलेली आहे. हे सर्व क्षणचित्र आज आपण या ठिकाणी टिपतोय की कुठेतरी एक अपंग बांधवांना नव्हे तर संपूर्ण विद्यार्थी वर्गांना हा एक संदेश आहे की आपण ध्येय या ठिकाणी सोडायचं नसतं, खचून जायचं नसतं. हा एक संदेश त्यांच्या या बातमी बनवण्याच्या पाठीमागे आहे. कोन बनेगा करोडपतीमध्ये आज ते यशस्वीरित्या या ठिकाणी त्यांनी मजल या ठिकाणी गाठलेली आहे. आज रात्री ठीक त्यांचा शो आहे आणि तो शो आपण नऊ वाजता या ठिकाणी सोनी टीव्हीवर शो आहे, आपण बघावा अशी विनंती सुद्धा या ठिकाणी RB मराठी चॅनलच्या माध्यमातून करतो. पुनश्च सर या ठिकाणी शुभेच्छा देतो तुमच्या भावी वाटचालीस.
नमस्कार.
त्यांचे आई वडील आपल्या सोबत आहेत, आदरणीय मेहत्रे सर आपल्या सोबत आहेत. सर या ठिकाणी काय सांगणार, हा भावना या ठिकाणी कशा विषयी करणार?
नमस्कार, मी राजेंद्र मेहत्रे. भावना असा विषित करणार की प्रयत्नांती परमेश्वर मिळतोच. तो दोन हजार दहापासून कोन बनेगा करोडपती खेळत होता, तर त्याला आता यावर्षी यश आलेलं आहे. संघर्षाशिवाय काहीच नाही. प्रत्येकाने संघर्ष करावा अशी माझी इच्छा आहे, बस. बाकी काय बोलू.
तर एक आदर्श शिक्षक म्हणून या ठिकाणी आपण कार्य करतायत. आपल्या मॅडम सुद्धा या ठिकाणी कार्य करतायत, शिक्षिका आहेत.
हां,
सावित्रीबाई फुलेंचे विचार असतील, महात्मा फुलेंचे विचार आहेत, परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेबांचे जे विचार आहेत, सर्वच महामानवांचे जे विचार आहेत, त्या विचारधारेवर आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना ज्ञानदान देण्याचे या ठिकाणी सातत्याने काम करताय आणि त्यांना ध्येयपूर्तीसाठी पुढे जाण्याचा मार्ग या ठिकाणी देत आहेत. काय सांगणार ताई आपण आज आज या ठिकाणी तुमचा मुलगा जो या ठिकाणी कोन बनेगा करोडपतीमध्ये गेलेला आहे?
तर बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की जो शिक्षण घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्या धर्तीवर निखिलसारखे जे वि मुलं मुली आहेत त्यांनी खचून जायचं नाही. हिमतीनं काम करायचं आणि अभ्यास करायचा आणि एक एक परीक्षा देत राहायच्या, त्याच्याशिवाय ते पुढे जाणार नाही. आता निखिलसाठी आम्ही एका ठिकाणी थांबलो नाही, खूप ठिकाणी त्याला नेलं. समजलं की आता हे जगातच याच्यावर इलाज नाही, तर मग काय म्हणून खचून गेलो नाही. तर त्याचं आम्ही
डी फॉर्म केला त्याला.
फेब्रुवारीमध्ये त्याचं त्याचं आणि त्याच्या लहान्या भावासोबतच लग्न केलं दोघांचे. त्याचा लहाना भाऊ बी एम एस आहे, त्याची लहानी भाऊजाई बी एम एस आहे, एम बी बी एस आहे, दोघं एम बी बी एस आहे.
नाही,
आणि ते M B B S doctor असल्यामुळे याला मेडिकलचं केलं आम्ही, म्हणजे मेडिकल राहील बुवा म्हणून डी फार्म केलेलं आहे.
डी फॉर्म केला.
आणि
बस.
हा करोडपतीमध्ये गेला तर आम्ही दोघंही सोबत पंधरा वर्ष कोन बनेगा करोडपतीमध्ये मोबाईलवर आम्ही प्रश्नाचे उत्तर देत होतो. मी तिच्यासोबत कंटिन्यू राहत होती अकरा वाजेपर्यंत जागी. आणि जिद्दीनं त्याला म्हटलं नाही यावेळेस तर लागणारच आहे आपला नंबर, या हिशोबाने त्याला म, म, साथ देत होती मी नेहमी त्याला. आणि
बरं, या ठिकाणी एखादं लहान मुलं असतात, त्या लहान मुलांच्या प्रमाणे या ठिकाणी त्यांना तुम्ही या ठिकाणी जे सांभाळ या ठिकाणी केलेलं आहे, त्यांना जसं ऍक्सिडेंट वगैरे झाला होता तेव्हापासून या ठिकाणी, कारण आईच या ठिकाणी संवेदना या ठिकाणी समजू शकते. काय
हो, त्याचं म ऑपरेशन झाल्यापासून, हॉस्पिटल असल्यापासून, त्याचं घरी आल्यापासून कितीतरी वर्ष मी त्याचं बेडवरच सगळं हागणं केलं आणि मग जसं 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 आयडिया येत गेल्या तसं तसं आम्ही मग त्याच्यामध्ये काही सुधारणा केल्या आणि आता तो असा आहे की दोन्ही टाईम आंघोळीला जातो, दोन्ही टाईम संडास बाथरूम सगळं तो स्वतःच करतो स्वतः.
सुधारणा केली.
आता त्याला मदतीची गरज नाही. व्हीलचेअर ती बाईक आल्यामुळे चेन्नईमधून तयार करून आलेली बाईक, ती बाईक घेऊन तो बाहेर जातो, भाजीपाला आणतो, सामान आणतो, मित्राकडे जातो, तिकडे सगळीकडे फिरून येतो, नातेवाईकडे जातो आणि कुठं जायचं म्हटलं की फोर व्हीलरमध्ये घेऊन आम्ही त्याला सोबत नाही तो घरी ठेवतो. हां, लग्न कार्यासाठी.
मित्रांनो मित्रांनो अशा आहेत भावना, जेणेकरून आई वडिलांचे जे स्वप्न आहे ते स्वप्न या ठिकाणी त्यांच्या मुलांनी पूर्ण केलेले आहेत. कोन बनेगा करोडपती मध्ये शो मध्ये जाणं हे सोपं नाही मित्रांनो, कारण की त्यांचे जे प्रश्न असतात, जे क्वेश्चन असतात ते कठीणात कठीण या ठिकाणी असतात, परंतु त्याला सुद्धा त्याच्यावर मात करत आज चिखलीकरांचं त्यांनी नाव कमवलेलं आहे, या जिल्ह्याचं नाव कमवलं आहे. कारण की मुळातच हा जिल्हा म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊंचा जिल्हा आहे आणि जिजाऊंच्या लेकींनी जेव्हा या ठिकाणी आपल्या मुलांना जेव्हा साथ देते, हा एक कुठेतरी सार्थ अभिमान या ठिकाणी या जिल्ह्याला आहे, जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा राजमाता जिजाऊंचं नाव हे या ठिकाणी चांगल्या पद्धतीने घेतल्या जाते. जसे त्यांनी शिवरायांना धडे दिलेले आहेत त्याच पद्धतीनं जुन्या काळामध्ये वेगळं होतं, परंतु आताची जो काळ आहे तो बदलत्या काळानुसार कुठेतरी या माऊलींनी त्यांच्या मुलावर या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे संस्कार केलेले आहेत. त्याच्यामुळे हे एक ध्येय त्यांचा मुलगा या ठिकाणी गाठण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे.